साखरवाडी येथे बुद्ध विहारासाठी शासकीय जागा उपलब्ध करून त्यावर बुद्ध विहार उभारण्यासाठी आवश्यक शासकीय परवानग्या त्वरित द्याव्यात या मागणीसाठी साखरवाडी येथील बौद्ध समाज बांधव साखरवाडी ते फलटणपर्यंत पदयात्रेने येऊन तहसीलदार यांना मागण्यांचे निवेदन दिल्यानंतर मागणी पूर्ण होईपर्यंत तहसील कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत आहेत. आज या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी भेट दिली. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
साखरवाडी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी बौद्ध विहार व्हावं अशी त्या भाग परिसरातील अनेक ग्रामस्थांची मागणी आहे आणि त्यानुसार त्या ठिकाणी जागेची उपलब्धता व्हावी. त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे एक्साईज डिपार्टमेंटची जागा आहे आणि ती जागा फक्त ते पाच आरच मागतायत, म्हणजे पाच गुंठेच जागा त्या ठिकाणी त्यांची मागणी आहे. ती अत्यंत मला वाटतं अत्यंत रास्त मागणी आहे आणि त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून श्रीमंत रामराजे साहेब असतील, माजी आमदार दीपकराव चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील आणि त्या ठिकाणी एक चांगलं कस कशा प्रकारे बौद्ध विहार आपल्याला उभं करता येईल अशा दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्नपूर्वक राहून जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी अत्यंत चांगलं बौद्ध विहार आपण निर्माण करू अशा दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहतील.